आज गल्लारमध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून गाण्याले इशारे करत होते आणि मी खूप शांततेने माझं भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होती तिथून मला करत होते आणि जेव्हा मी खाली आली भाषण संपवलं तरी मी काही रिॲक्ट नव्हता केला पण माझे कार्यकर्त्यांना पाहून मला पाहून जोरात जोरात अल्लाओ अकबर अल्लाओ अकबर करायला लागले आणि मग मारायला जेव्हा म्या माय लोकांनी आजोबानी सगळ्यांनी सांगितलं देशमुखांनी की बाई तुम्ही भाभीला काहीच म्हणू नका ताईला काहीच बोलू नका एवढा घाण शब्द यूज करू नका तुम्ही मारून टाकणार म्हणून राहिले काहीच बोलू नका भाषण संपला की आम्ही जाणार आहे आणि त्यांनी एवढंच म्हटलं फक्त की आम्ही जाणार आहे त्यांनी उचलण्याचे आणि फेकणं आणि मारणं सुरू केला मग मायासमोर आले स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथेच होते गावाचेच तिथे होते ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते पण त्यांची राग जे माझ्यावर होता मला पाहून गाड करणं तुला मारून टाकू तुला गाडून टाकू आणि खुर्चे माझ्यावर फेकणं माझे कॉन्स्टेबलला लागणं यांचे डोळ्याचं पूर्ण हे फाटलं दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती मला तर मारलंच माझ्यावर खुर्च्या फेकलंच ते स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणार आणि माझे सहा अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि तीन चार माझे पिये त्यांनी पूर्ण असं घेरला आणि मला शिवीगाड करून माझ्यावर थुकले तर ते माझे जे माझे जे हे आहे जर तुम्ही हे पाहलं तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही पाहलं हे माझ्यावर थुकलं माय जातीवर शिवी केली अला अकबर मला देखेंगे तर हो क्या कर करके आणि यांच्यावर थुकले यांनी असं मला वाचवलं म्हणून त्यांचे कपड्यावर ते पडलं आणि आता मी गुन्हा दाखल केला आहे रात्रभरेपर्यंत जर त्यांना अटक नाही झाली तर सकाळी दहा वाजता इथे वेगळं चित्र पूर्ण अमरावतीमध्ये जेवढा हिंदू समाज आहे सगळे एकत्रित एक, एक राहील जर यांनी अटक खास केली नाही तर नमस्कार रमेश बुंदेले यांच्या प्रचारार्थ श्रीमती नवनीत राणा खलार या गावी आल्या होत्या आज मॅडमची सभा होती सभा झाल्यानंतर त्या ठिकाणी दोन गटामध्ये वाद झाल्याची बातमी बाहेर आली या वादानंतर मॅडमच्या तक्रारीनंतर खलार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे सध्या गावामध्ये शांतता असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात आहे माझी सर्व नागरिकांना पोलीस विभागातर्फे एक विनंती आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये व कोणत्याही प्रकारची माहिती त्यांना प्राप्त झाल्यास तात्काळ आपल्या जवळच्या पोलीस विभागाशी संपर्क करावा धन्यवाद